तरुण पिढीने राजकारणात यायला पाहिजे.
येणारा महापौर सगळीकडे लक्ष देणारा असावा आणि कोणत्याही दबावाला बळी पडणारा नसावा.
ते गुन्हेगारीला पाहता की लहान लहान मुलं असे वेगवेगळे नशे करून येतात आणि शस्त्र वगैरे ठेवतात सोबत.
सरकार कोणाचंही हो, पण आमच्या नागरिक समस्या सॉल्व्ह होतच नाही आहेत, तर मग वोट देऊन उपयोग काय, असा एक प्रश्न निर्माण होतोय. पण वोट तर द्यावाच लागेल.
की तिथे एक फोर व्हीलर पण लवकर पास होत नाही, ती खूप मोठी समस्या आहे.
थोडंफार ते वॉशरूम समजा ते काही एवढं कधी पाणी असतं कधी नसतं, पण मग ते क्लिनिक पण नसते, क्लिनिंग वगैरे, तर थोडा प्रॉब्लेम येतो कधी.
Developing developing developing. आपल्या नावापुढे, भारतापुढे डेव्हलप नेशन हे लागायला पाहिजे.
महापौर साहेबांकडून हीच अपेक्षा राहील, ज्या कोणी पक्षाचे बनेल त्यांनी व्यवस्थित या शहराचा विकास करावा, एवढंच आमची अपेक्षा आहे.
आम्हाला काही समस्या नाही म्हणून BJP सरकार आहे म्हणून त्या हिशोबानं.
नमस्कार, मी कोमल ठोंबरे. त्याचं काय महाराष्ट्राच्या विकासाचं काय या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी बोलतीये छत्रपती संभाजीनगरवरून. महापालिका निवडणुका जवळ आल्या आहे, पद्धत बदलली आहे, चर्चा वाढल्या आहे, पण सामान्य नागरिक काय म्हणताय हेच आपण आज जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव काय आणि तुम्ही इथंच असता का दुकानावर?
हो, आम्ही इथंच असतो. आमचं करण फारकाडे नाव आहे.
अच्छा, मग तुम्ही इथं असताना कोणत्या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतं?
नाही ना, आम्हाला काही समस्या नाही दुसऱ्या, फक्त आपलं पाणी वगैरे लवकर टायमावर येत नाही.
कधीपासून येत नाही पाणी?
तरी पण 2 दिवस झाले.
नाही म्हणजे आता 10 वर्षापूर्वी निवडणुका झाल्या होत्या, त्यानंतर मग काय विकास झाला काय?
आपलं आता तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे झालेले आता तरी पण 7-8 दिवस झालेले आहे पाणी यायला, पण मग थोडीफार समस्या राहती, येत नाही, थोडा टाईम होतो, गाडी पंक्चर होती, दुसरं काही अशा समस्या चालू राहते.
दादा, तुम्ही काय बोलाल? आता महानगरपालिका निवडणुका आल्या, माहिती आहे का तुम्हाला याबद्दल?
हो, माहिती आहे ना.
मग काय समस्या आहे तुमच्या भागामध्ये?
आमच्या भागामध्ये समस्या म्हणजे भरपूर आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, रोड आहेत, कचरा आहे, भरपूर समस्या आहेत.
कधीपासून आहेत हे?
हे मागील 5 वर्षापासून आहे.
बरं, अजून काय अपेक्षा आहे मग आता महापौरकडून?
हो. तर महापौर साहेबांकडून हीच अपेक्षा राहील, ज्या कोणी पक्षाचे बनेल त्यांनी व्यवस्थित या शहराचा विकास करावा, एवढंच आमची अपेक्षा आहे, जे आम जनतेची आहे ती.
काय वाटतं दादा, कोण निवडून येईल, कुणाचा कौल असेल?
आता निवडून कोण येईल याच्यावर भाकीत करणं थोडंसं यावर्षी डिफिकल्ट आहे, कारण की युती होणार का नाही होणार याच्याबद्दल संभ्रम आहे सगळ्यांना. पण जे पण निवडून येतील त्यांनी मूळ मूळ सिटीतला पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करावा, कारण की जायकवाडी डॅम हा 6-7 वेळेस ओव्हरफ्लो झालेला आहे, पण अद्याप सिटीच्या लोकांना 8 दिवसाआडच पाणी येत आहे. तर यांची पाण्याची समस्या, ड्रेनेजची समस्या, कचऱ्याची समस्या हे सॉल्व्ह झाले तरच काही उपयोग आहे यांना वोट देऊन. नाहीतर काय होतं आहे, नॉर्मल नागरिकांचं हे होतं आहे की वोट देऊन उपयोगच काय, जर हे सरकार कोणाचंही हो पण आमच्या नागरिक समस्या सॉल्व्ह होतच नाही आहेत, तर मग वोट देऊन उपयोग काय, असा एक प्रश्न निर्माण होतोय. पण वोट तर द्यावाच लागेल.
हक्क आपला बजावाच लागेल. पण या समस्यावर समाधान जर यांनी काढला तरच या उपयोगाची गोष्ट आहे.
मग ह्या ज्या समस्या आहेत तर मग तुम्ही मांडल्या का त्या?
हो, आम्ही आमचे जे प्रतिनिधी आहे आमच्या एरियामधले, जे आमदार आहेत, महापौर साहेब आहेत, त्यांना जाऊन स्वतः समस्या सांगितलेल्या आहेत की अशा अशा समस्या आहेत. पण फक्त आश्वासनाशिवाय दुसरं काही भेटत नाही आहे सध्या. फडणवीस साहेब पण दोनदा येऊन गेले, ते म्हटले होते 31 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला पाणी भेटून जाईल. त्याच्यानंतर म्हटले की 31 डिसेंबरपर्यंत भेटून जाईल, पण अद्याप त्याचं काही मार्चपर्यंत काही मार्गी लागण्याचं काम दिसत नाही आहे. पाईपलाईन किती वर्षापासून, 15 वर्ष जुनं पाईपलाईनचं टेंडर होतं, 400 कोटीचं टेंडर आणलेलं होतं आपण. तो टेंडर कितीतरी हजार कोटीमध्ये गेला आहे, पण आत्तापर्यंत पैठणहून पाईपलाईन प्रॉपर इथपर्यंत आणलेली नाही आहेत. आणि त्याच्यामुळे रोड पण खड्डे वगैरे करतायत, हे खड्डे टाकतायत, यांचं सामंजस्य नाही आहे. महानगरपालिका आणि रोड विभाग किंवा जे हायवे बनवणारे यंत्रणा आहेत यांच्यामध्ये सामंजस्यच नाही आहे की मधून पाईपलाईन घेऊन टाकतात, कधी कधी साईडनी पाईपलाईन घेऊन टाकतात, मग हे त्रुटी येतात. जसं एक पूल होतो आपलं संग्रामनगरचा पूल आहे, हे पूल आहे, चुकीच्या गोष्टी बांधल्या गेल्या, याच्यावर कोणाचं नियंत्रणच नाही आहे. तर त्याच्यामुळेच या समस्या जर सॉल्व्ह व्हायच्या असतील तर कोणाच तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं याच्यामध्ये शब्द पाहिजे लोकांना, की आश्वासन पाहिजे की आम्ही हे सगळं तुम्हाला करून देऊ, तरच ते पुढच्या इलेक्शनमध्ये काही अर्थ आहे. नाहीतर हे फक्त स्वतःच्या फायद्यासाठीच केलेलं इलेक्शन असेल हे.
आता विधानसभेला एकतर्फीच निकाल लागला, तर मग काय वाटतं आपल्या सिटीमध्येही तसाच निकाल लागेल का यावेळेस?
नाही, यावेळेस तसा निकाल लागेल अशी अपेक्षा कमी आहे, कारण की आता नगरपालिका इलेक्शन म्हणजे ग्राउंड लेवलचं जे नेतृत्व असतंय याच्यावर अवलंबून असतंय. मोदी साहेबांना बघून प्रत्येकजण महानगरपालिकेमध्ये वोट करत नाही, आमदारकी खासदारकीमध्ये तसं वोट करतात. पण जर महानगरपालिकेमधला तर चेहरा बघितला जातो की आपल्या वॉर्डमध्ये कोण कोण आहेत, उमेदवार कोण आहेत, कोणत्याही पक्षामध्ये असो, त्यांनी आपल्यासाठी किती कार्य केलेलं आहे, आपल्या वॉर्डासाठी काय विकास कार्य केलेलं आहे, याच्यावर हे सगळं अवलंबून असतंय.
बरं, मग आता 10 वर्षापूर्वी प्रभाग पद्धत नव्हती, वॉर्ड निहाय निवडणूक होती आणि आता प्रभाग पद्धत आहे. मग काय काय वाटतं याबद्दल, योग्य आहे का?
प्रभाग पद्धत योग्य आहे का अजून त्याच्याबद्दल संभ्रमच असा आहे की आम्हाला 4 लोकांना मतदान द्यायचं आहे, तर याचा फायदा असेल का तोटा असेल, कारण की हे चारही नगरसेवक जे आहेत एकमेकांच्या वॉर्डमध्ये कामं करू शकतात प्रभाग पद्धतीमध्ये, याचा आम्ही विचार केलेला आहे. तर पण या 4 लोकांना जर निवडून द्यायचं तर यांचं इलिट पॅनल कसं आहे, यांचं पॅनलमध्ये जर पॅनल वोटिंग कशी द्यायची आहे, कोणतं पॅनल निवडून येईल, मग त्याचं महापौर कसं बनेल, याबद्दल थोडीशी क्लिअरिटी नाही आहे. तर येणाऱ्या काय पेपरमध्ये वगैरे सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये येतील आम्हाला असं वाटतंय याच्याबद्दल.
दादा, एका वाक्यात सांगा महापौर कसा असावा?
महापौर तर शिकलेला असावा, तरुण असावा आणि जनतेतला माणूस असावा. Thank you.
Thank you. दादा, तुमचं नाव काय आणि तुम्ही इथेच असता का?
हा, इथंच असतो मी. नाव गोविंदा तोतला आहे माझं.
आणि राहता कुठे तुम्ही?
N6मध्ये आविष्कार कॉलनी.
बरं, मग इथं काय समस्यांना सामोरं जावं लागतं तुम्हाला?
इथं ट्रॅफिकचं आहे, कारण की खूप गाड्या रोडवरच उभं राहतात आणि संध्याकाळी बुलेटचं पण आहे, बुलेटचा आवाज वगैरे करतात लोक खूप आणि संध्याकाळी त्याच्यामुळे नाही का कस्टमर जे फॅमिली येतात इथं तर त्यांना खूप त्रास होतो. मग ते थोडे थोडे कमी होत चालले आहेत फॅमिलीचं.
आणि तुमच्या राहत्या भागात पाणी वगैरे आहे का इकडे?
पाणी आहे पण नाही का ते 5 दिवस आड येतं पाणी. आता आता भुमरे साहेबांनी सांगितलं आहे का नाही का आता ते लवकरात लवकर काम होतं आहे ते पाईपलाईनचं, तर येईल पाणी. ते आता इतके दिवस थांबलो आहे तर आणखीन काही दिवस थांबू आता.
इथे तुम्ही दुकानावर असता दिवसभर, मग इकडे वॉशरूम वगैरे आहे?
वॉशरूम आहे इथं, पण नाही का स्वच्छता काहीच नाही आहे. प्लस टॉयलेटला जायसाठी 2 रुपये मागतायत आता.
अजून काय अपेक्षा आहे येणाऱ्या महापौरकडून?
अपेक्षा हीच आहे का चांगलं काम करावं त्यांनी आता, आणि निवडून जो येईल त्यांनी सगळ्यांनी आता चांगलंच करावं, कारण की इतके दिवस आता नाही का महानगरपालिका होती, नगरसेवक कोणीच नव्हतं, तर महानगरपालिकेला अडवणारं कोणीच नव्हतं, तर त्यांनी जे कामं केले ते योग्य केलेत सगळे. पण आता नगरसेवक येईल, आता नगरसेवकचं कसं असतं का माझ्या वार्डात आलेलं आहे, माझ्या वार्डात जर काही अडचण देते कोणाला तर थांबवून घेतो तो. तर इतके दिवस तसं नव्हतं. महानगरपालिकेला जे योग्य वाटलं ते योग्य केलं महानगरपालिकेने. महानगरपालिकेने चांगलं केलं आहे या 10 वर्षामध्ये. जे कामं थांबले होते, रोड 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 मोठे मोठे होत आहेत आता, रोड अतिक्रमण काढले ते जे योग्य आहे ते केलं त्यांनी महानगरपालिकेने.
मग तुम्ही आता कोणत्या बेसिसवर मतदान करणार? स्थानिक उमेदवारांचं काम बघून की पक्ष बघून?
ज्या लोकांनी समजा आता एक हे 5-6 वर्षात जी निवडणूक झाली नाही आहे, पण ज्यांनी नाही का तेव्हापासून काम करत आले आत्तापर्यंत, जे लोकांना समस्या होत्या त्या समजा पाण्याच्या म्हणा, लाईटाच्या म्हणा, ड्रेनेज लाईन म्हणा, जे 5-6 वर्षापासून जो माणूस काम करत आलाय बिनस्वार्थी, तो आपण त्याला निवडून देऊ.
दादा, तुम्ही काय सांगाल, कोण येईल निवडून, कुणाचा कौल असेल?
सध्या तर आता पैशावरच जोर आहे जास्त. जो पैसे देणार तोच निवडून येणार. पण मुळात जे काम बघत नाहीत कोणी आज. ज्याचं काम चांगलं आहे तो मागच ठेवतात. मुळात तर शिक्षणाची या गरज आहे. म्हणजे शिक्षण जास्तीत जास्त भर द्यावा आणि शिक्षणासाठी काहीतरी सुविधा करून द्यावा, एवढंच आहे.
बरं, मग काय वाटतं कोण करेल हे सगळं काम, कोण यावं?
जसं शिक्षणामध्ये तर एज्युकेटेड माणूस संभाजीनगरमध्ये तर इम्तियाज जलील म्हणून एक चांगले व्यक्तिमत्व आहे त्यांचं. त्यांनी पण मागं चांगले काम केलेले आहेत. अपेक्षा आहे त्यांनी यावं म्हणून.
बरं बरं दादा, एक तरुण म्हणून तू कसं पाहशील की तरुण पिढीने याकडे म्हणजे राजकारणात यावं का, की बाबा जे आहे तेच?
नाही, तरुण पिढीने राजकारणात यायला पाहिजे, कारण की जे जुने लोक आहे त्यांना टेक्नॉलॉजीबद्दल माहीत नाही आहे. आपण कसं काम करू शकतो, काय करू शकतो ते नव्या पिढीला माहीत आहे. आपण सोशल मीडियाचा यूज करून कसं जागरूकता आणू शकतो. आता आपण बघू शकता की जे आत्ता 3 वर्षाच्या मुलीवर रेप झाला, तर ते आता सोशल मीडियामुळंच ते हायकोर्टपर्यंत गेलं, सुप्रीम कोर्टपर्यंत गेलं आणि सुप्रीम कोर्टनं फाशीची शिक्षा दिल्यानंतरसुद्धा ते प्रेसिडेंटकडं गेलं आणि सोशल मीडियाच्या दबावामुळं प्रेसिडेंटला सुद्धा तो निर्णय हे करावा लागला, स्वीकृत करावा लागला.
अजून काय भागात, तुझ्या भागामध्ये काय समस्या आहे अजून?
माझ्या भागामध्ये समस्या आहे की जी लाईटची समस्या आहे, जेणेकरून कारण की जी थ्री फ्यूज लाईट शेतकऱ्यांना लागती ती नाईटला येते, नाईटला आल्यामुळं काय होतं की आता आपण बिबट्याचे बघितलं असेल, बिबट्याचे व्हिडिओ ते येतात, तर मग नाईटला शेतकरी घाबरता, मग नाईटला जात नाही कोणी शेतामध्ये आणि त्यातल्या त्यात बिबट्याच्या याच्यामुळं लोक शेतात जायला घाबरता. बस, मी गावाकडचा आहे, मी दल्लाने सिटी.
ताई, तुमचं नाव काय आणि तुम्ही इथेच असता का दिवसभर?
दिवसभर नसतो, सकाळी 6 ते 3पर्यंत, 4पर्यंत.
बरं, मग तुम्ही या भागात असता, काय काय समस्यांना तुम्हाला सामोरे जावं लागतं?
काही नाही, थोडंफार ते वॉशरूम समजा, ते काही एवढं कधी पाणी असतं कधी नसतं, पण पुन्हा ते क्लिनिक पण नसते, क्लिनिंग वगैरे, तर थोडा प्रॉब्लेम येतो कधी <laughs> जावं पण नाही वाटत, ते एवढी घाण असते.
म्हणजे इथं बरे वॉशरूमच नाही?
नाही, बऱ्यापैकी बरेच नाही इथं, घाणच आहे.
मग आता इलेक्शन आहे 15 तारखेला, मग तुम्ही काय बघून मतदान करणार आहात?
बघू आता, प्रॉब्लेम तर खूप आहे आता, बघू त्याच्यावर सोल्युशन काढू. तेच वॉशरूम वगैरे, क्लिनिंग वगैरे.
अजून काय अपेक्षा आहे सरकारकडून?
अपेक्षा काय सांगू आता.
बोला ना, तुमच्या काय अपेक्षा?
अपेक्षा तर काय राहतं नॉर्मली जे आता रोड वगैरे, वॉशरूम, कचरा वगैरे, डस्टबिन कोणी ठेवतं कोणी ठेवत पण नाही डस्टबिन, कचरा वगैरे, त्याचा प्रॉब्लेम. बाकी दुसरं काही नाही.
दादा, तुमचं नाव काय आणि कोणत्या भागात आहात तुम्ही?
माझं नाव समीर संजय गावंडे आणि मी राहायला सिंहगड कॉलनी, N6, Chhatrapati Sambhajinagar.
अच्छा, मग काय समस्या आहे त्या भागामध्ये तुमच्या?
त्या भागात सध्याची समस्या तर फार मोठी आहे. पहिले तर अतिक्रमणाची आहे, कारण की तिथे एक फोर व्हीलर पण लवकर पास होत नाही. ती खूप मोठी समस्या आहे.
मग काय अपेक्षा आहे अजून सरकारकडून?
माझी सरकारकडनं एकच अपेक्षा आहे की सरकारने त्यावरती जास्तीत जास्त फोकस करावं.
बरं, आता 10 वर्षापूर्वी वॉर्ड निहाय निवडणूक होती, आता प्रभाग पद्धत झाली आहे, तर यावर काय मत आहे तुमचं, योग्य आहे का?
हा, ही एकदम योग्य म्हणजे योग्य पद्धत आहे असं मला वाटतं.
हां, बरं, मग कसा असावा महापौर येणारा, एका शब्दात सांगायचं झालं तर किंवा एका वाक्यात?
येणारा महापौर सगळीकडे लक्ष देणारा असावा आणि कोणत्याही दबावाला बळी पडणारा नसावा.
कुठल्या भागातून आहात तुम्ही?
मी जाधववाडी.
बरं, मग काय मोठ्या मोठ्या समस्या आहेत तिथे?
तिथं मोठ्या समस्या अशाच आहे की सर्वसामान्य लोकांची असे दैन होती तिथं. रोडाचे काम काही झालेलं नाही अजून तिथं. गल्ल्या बोळ्यांचे सिमेंटचे दिले आहेत प्लॅन, पण अजून काही अंमलात आलेला नाही तो. आणि दुसरी गोष्ट अशी की वाढते गुन्हेगारीला पाहता की लहान लहान मुलं असे वेगवेगळे नशे करून येतात आणि शस्त्र वगैरे ठेवतात सोबत. या गोष्टींवर पण थोडं पोलीस नियंत्रण पण पाहिजे असं वाटतं मला या गोष्टीबद्दल.
मग आता 10 वर्षापूर्वी निवडणूक झाली होती, तर मग या 10 वर्षामध्ये विकास झालाय का आपल्या सिटीचा?
हां, विकास तर झाला आहे असं नाही म्हणतात. विकास तर चालू आहे, रोडाचे काम चालू आहे. बाकी सरकार मला असं वाटतं म्हणजे आपल्या इकडचे जे चालू आहे ते फक्त रोडावर आणि या स्ट्रीट्सवर थोडं फोकस करत आहे. पण मला असं वाटतं की या अपार्ट फ्रॉम दिस की थोडं आपल्या जे नवीन नवीन जनरेशन येते त्यांना पण थोडं गायडन्स भेटला पाहिजे आणि बरोबर गायडन्स झाला तर ते चांगल्या पदावर राहतील. आता गुन्हेगारी जास्त वाढते, त्यामुळे मला याच गोष्टीवर जास्त फोकस पाहिजे असं वाटतं.
मग काय वाटतंय, कोण यावं निवडून किंवा काही नवीन चेहरा हवाय का?
नवीन चेहरा, जुना चेहरा, त्याच्यात माझं कन्सर्न दोन्ही फक्त हाच पाहिजे की रोडाचे कामं ते सगळे चालूच आहे, पण सर्वसामान्यांचे पण थोडं लक्ष गेलं पाहिजे की कोणाचं काय आहे. अजून इलेक्ट्रिसिटीचा थोडा प्रॉब्लेम होतो आहे, प्लस आपला गुन्हेगारीचा एक माझा मोठा कन्सर्न आहे. बस एवढंच माझं वाटतं की जो येणारा महापौर यांनी येत्या जनरेशनसाठी पण आणि आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी पण थोडं या गोष्टीत कार्यरत राहिलं पाहिजे.
काका, तुमचं नाव काय आणि कुठल्या भागातून आहात तुम्ही?
मी बालाजीनगरमधून आलेलो आहे.
बरं.
किशोर सोनवणे नाव आहे माझं.
मग तुम्ही जिथं राहता काय समस्या आहे तिथे? पाणी आहे का, कचरा?
पाणी आमच्याकडे काही समस्या नाही, सगळं पाणी वगैरे रेग्युलर येतोय, कचरावाला येतोय रेग्युलर. आणि आम्हाला काही समस्या नाही म्हणून BJP सरकार आहे म्हणून त्या हिशोबानं.
म्हणजे विकास झालाय बाबा.
हा, त्याचा काही प्रॉब्लेम नाही म्हणून असं.
मग कोण येईल निवडून, कोण यावं, काय वाटतं?
आता सैना बी उभा आहे, सैन्याकडे कसं आहे, आमचा जो भाग आहे पुरा सैन्याचा आहे, शिवसेनाचा,
हां,
शिंदे गटाचा. ते हिशोबानं शिरसाट साहेब आहे आपल्याकडं, ते हिशोबानं आहे, सगळे सुविधा वगैरे आहे.
तेच आहे. हां, बरं, ठीक आहे. तर हे होते छत्रपती संभाजीनगरमधील कॅनॉट परिसरातील लोकांची मते. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा त्याचं काय महाराष्ट्र.